नमस्कार मित्रांनो, Tech maharashtrianच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी ईश्वर पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासनाचा अजून एक नवीन GR तुम्हाला वाचून दाखवणार आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे मित्रांनो. तुम्ही इथं बघू शकताय, राज्यातील शेतकऱ्यांच्या 100% कृषी पंपांना दिवसा अखंडित व शाश्वत वीज पुरवठा करण्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 चा विस्तार करून त्याची व्याप्ती वाढवण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच शेतकऱ्यांना दिवसा 100% अखंडित व शाश्वत वीज पुरवठा व्हावा यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 या योजनेचा विस्तार करून त्याची व्याप्ती वाढवण्यास शासनातर्फे मान्यता देण्यात आलेली आहे. मित्रांनो, इथं तुम्ही खाली बघू शकता 13 सप्टेंबरचा GR आहे मित्रांनो. तर यामध्ये काय सांगितलं तुम्ही बघू शकता इथं खाली, महाराष्ट्र राज्यात मार्च 2024 अखेर 47.41 लाख कृषी पंप ग्राहक आहेत. सदर ग्राहकांना महावितरण कंपनीमार्फत वीज पुरवठा करण्यात येतो. ऊर्जेच्या एकूण वापरापैकी सुमारे 30% ऊर्जेचा वापर कृषी क्षेत्रासाठी होतोय. म्हणजे ऊर्जेच्या एकूण वापरापैकी किती, फक्त 30% वापर हा कृषी क्षेत्रासाठी होतोय, बरोबर. त्यानंतर दिलेला आहे, कृषी ग्राहकांचा सध्याचा एकूण वार्षिक वीज वापर 39,246 दशलक्ष युनिट एवढा आहे. इथं तुम्ही बघू शकता दशलक्ष युनिट दिले आहे मित्रांनो, म्हणजे 39,246 आहे मित्रांनो. सध्या स्थितीत महाराष्ट्र राज्य नियामक आयोगाच्या निर्देशानुसार संपूर्ण राज्यात कृषी वाहिन्यांवरील शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना रात्रीच्या काळात 8 ते 10 तास किंवा दिवसा 8 तास थ्री फेज विजेची उपलब्धता चक्राकार पद्धतीने करण्यात येते. तर आता सध्या तुम्हाला जी माहिती मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, की सध्या तुम्हाला दिवसा 8 तास आणि रात्री 8 ते 10 तास अशा पद्धतीने वीज पुरवठा महावितरणमार्फत केला जातोय, बरोबर. राज्यातील शेतकऱ्यांना माफक दरात व त्यांच्या सोयीनुसार दिवसा अखंडित व भरवशाचा वीज पुरवठा उपलब्ध व्हावा या दृष्टिकोनातून ज्या ग्रामीण भागांमध्ये गावठाण व कृषी वीज वाहिनी विलगीकरण झाले आहे अशा ठिकाणी कृषी वीज वाहिनीचे सौर ऊर्जेद्वारे विद्युतीकरण करण्यासाठी दिनांक 14 जून 2017च्या शासन निर्णयान्वये मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना सुरू करण्यात आली. तर इथं बघू शकताय, राज्यातील शेतकऱ्यांना माफक दरात त्यांच्या सोयीनुसार दिवसा अखंडित, म्हणजेच कधीही लाईट जाणार नाही मित्रांनो, अखंडित दिवसा व भरोशाचा वीज पुरवठा व्हावा यासाठी शासनातर्फे ज्या ग्रामीण भागामध्ये गावठाण व कृषी वीज वाहिनीचे विलगीकरण आहे अशा ठिकाणी कृषी वीज वाहिनीचे सौर ऊर्जेद्वारे विद्युतीकरण करण्यासाठी 14 जून 2017 च्या शासन निर्णयान्वये मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना सुरू करण्यात आली मित्रांनो. सदर योजनेच्या अंमलबजावणीमध्ये येणाऱ्या अडचणी विचारात घेऊन दिनांक 17 मार्च 2018च्या शासन निर्णयान्वये त्यात सुधारणा करण्यात आल्या आहेत. म्हणजेच ज्या शेतकऱ्यांना ज्या अडचणी येत होत्या त्या विचारात घेऊन दिनांक 17 मार्च 2018च्या शासन निर्णयान्वये त्यात सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता इथं खाली दिलेलं आहे, मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेतील तांत्रिक, आर्थिक व कार्यपद्धती विषयक आव्हाने दूर करून या योजनेची जलद गतीने व प्रभावीपणे अंमलबजावणी करण्याकरता शासन निर्णय इथं दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता, मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 योजना सुरू करण्यात आली आहे. म्हणजेच सदर योजनेत जे अडचणी येत होत्या मित्रांनो, त्या अडचणी लक्षात घेऊन आता या योजनेची तांत्रिक, आर्थिक व कार्यपद्धती वेळोवेळी व कायमस्वरूपी व्हावी यासाठी शासनातर्फे मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 सुरू करण्यात आली मित्रांनो. बरोबर, इथं खाली तुम्ही बघू शकताय, राज्यातील कृषी ग्राहकांना 10,811 सौर कृषी वाहिनींद्वारे सुमारे 16,000 मेगावॅट एवढ्या क्षमतेची वीज पुरवली जाते. म्हणजेच राज्यातील जेवढेही कृषी ग्राहक असतील त्यांना 10,811 सौर कृषी वाहिन्यांद्वारे सुमारे 16,000 मेगावॅटपर्यंत एवढा वीज पुरवठा केला जातो मित्रांनो. यापैकी राज्यात सन 2025 पर्यंत किमान 30% कृषी वाहिन्यांचे सौर ऊर्जीकरण करण्यासाठी किमान 7,000 मेगावॅट सौर ऊर्जा क्षमता निर्मितीचे उद्दिष्ट ठरवण्यात आलेले आहेत. यापैकी मित्रांनो राज्यामध्ये 2025 पर्यंत किमान 30% कृषी वाहिन्यांचे सौर ऊर्जीकरण करण्याचा शासनाचा निर्णय मित्रांनो, म्हणजे शासनाच्या विचारात आहे. आणि यामार्फत 7,000 मेगावॅट किती दिलेलं आहे तुम्ही बघू शकता इथं, 7,000 मेगावॅट सौर ऊर्जा क्षमता निर्मितीचे उद्दिष्ट शासनातर्फे ठरवण्यात आले मित्रांनो. आणि या योजनेची सदर तुम्ही जे वारंवार विचारता की सर कधीपर्यंत योजना लागू होणार आहे, कधीपर्यंत योजना लागू होणार, तुम्ही बघू शकता इथं डिटेलमध्ये दिलेलं आहे. या योजनेअंतर्गत स्पर्धात्मक निविदा प्रक्रिया यशस्वीपणे राबवून त्यात सहभागी असलेल्या कमीत कमी वीज खरेदी दराची बोली लावणाऱ्या निविदाकारांना माहे म्हणजेच महिना मार्च 2024 मध्ये रुपये 2.69 ते रुपये 3.10 प्रति युनिट वीज खरेदीच्या माफक दरात 9169 म्हणजे 9169 मेगावॅट सौर ऊर्जा निर्मितीचे कार्यादेश देण्यात आलेले आहेत. पुढील 18 महिन्याच्या कालावधीमध्ये त्याचे काम पूर्ण करण्यात येणार आहे. म्हणजेच या शासन निर्णयापासून पुढील 18 महिन्याच्या कालावधीमध्ये टोटल जे निविदाकारक असतील त्यांना या योजनेची पूर्ण कार्यपद्धती सोपवण्यात आली आणि त्यांच्यामार्फत 9169 मेगावॅट सौर ऊर्जा निर्मितीचे कार्यादेश देण्यात आलेले आहे. म्हणजेच तुम्ही एवढा वीज पुरवठा तुम्हाला करावाच लागणार आहे असे त्यांना आदेश देण्यात आलेले आहे. आणि कधीपर्यंत मित्रांनो, पुढील 18 महिन्याच्या कालावधीमध्ये पूर्ण काम कंप्लीट होणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो शासनाचा हा नवीन GR आलेला आहे मित्रांनो, 13 सप्टेंबरचा GR आहे, लाईव्ह तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघू शकताय 13 सप्टेंबर 2024चा GR आहे मित्रांनो. राज्यातील शेतकऱ्यांच्या 100% कृषी पंपांना दिवसा खंडित वीज पुरवठा व्हावा यासाठी शासनातर्फे हा नवीन GR सादर करण्यात आला मित्रांनो. आणि त्यामार्फत मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0चा विस्तार करण्यास मान्यता देण्यात आली मित्रांनो. आशा करतो की मी जे तुम्हाला माहिती दिली ती आवडली असेल आणि आवडली असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.